मैं मंजुनाथ, शिमोगा, कर्नाटक से। हम इंडियन ट्रैवल स्टोर्स में बुक करके कश्मीर प्रवास में आए हैं। अब हमारा कश्मीर टूर का दूसरा दिन है।
कल हम बोट हाउस में ठहरे थे. बोट हाउस तो बहुत अच्छा था. अब हम शिकारा राइड कर रहे हैं.
शिकार राइड कर रहे हैं कश्मीर में.
शिकारा राइड करवा रहे हैं मोहम्मद रफीक जी और हमारा सब टूर ऑर्गेनाइज किया है Kajal Thakur ji, Indian travel store से.
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा सर्विस. धन्यवाद, thank you.
Thank you Kajal ma'am.
पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी. मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी.
हाँ, ठीक है। यहाँ पे।
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
Please ask for help. We don't need reels.
Okay, don't worry, don't worry.
Please.
मेरे पति को बचा लो.
हम बचा देगा, कोई बात नहीं भैया, तो करिए फोन।
प्लीज भगवान, मेरे पति को बचा लो.
हम बचा देगा, कोई बात नहीं भैया, तो करिए फोन।
प्लीज भगवान, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी. मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी.
हाँ, ठीक है। यहाँ।
नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघता HemantTelvekarShow. मंडळी, पहलगाम अटॅकला 5 दिवस उलटून गेलेले आहेत आणि या 5 दिवसांमध्ये आपण अजूनही दुःखामधनं सावरलेलं नाही आहे. या देशामधल्या प्रत्येक कुटुंबामध्ये निष्पाप पर्यटकांना अतिरेक्यांनी ठार मारल्याचं प्रचंड दुःख आणि संताप व्यक्त होतोय. पर्यटकांच्यावरती, निष्पाप पर्यटकांवरती अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार करून 26 लोकांना त्यांनी मारलं. यामध्ये या पर्यटकांची काय चूक होती? पहलगाम हे खरं तर काश्मीरमध्ये बॉर्डर लाईनवरती नाही आहे. बॉर्डरपासून खरं तर खूप आतमध्ये असलेलं हे निसर्गरम्य, ज्याला स्वित्झर्लंड, मिनी स्वित्झर्लंड असं देखील संबोधतात, ते पहलगाम खरं तर खूप आतमध्ये आहे. पण इंटेलिजन्स आपला फेल्युअर झाला म्हणा किंवा काहीतरी चूक झाली म्हणा, आता तर सरकारनंच कबूल केलेलं आहे की कुठे ना कुठेतरी याच्यामध्ये चूक राहिलेली आहे आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचा पर्यटकांवरचा हल्ला झालेला आपल्याला बघायला मिळतो.
याच्यापूर्वी अशा पद्धतीनं पर्यटकांवरती हल्ला कधी झालेला नव्हता आणि आता मात्र अशा प्रकारचा हल्ला होतोय. याचा अर्थ पाकिस्तान प्रणित दहशतवाद्यांनी आता त्यांच्या कामाची मोडस ऑपरेंडी बदललेली दिसते. आता हे सगळं करत असताना त्यांनी जाणीवपूर्वक हिंदूंना वेगळं केलं. हिंदू तुम्ही मुसलमान आहात का हिंदू आहात हे त्यांनी विचारलं असेल. हिंदूंना जाणून बुजून त्यांनी मारलेलं आहे, मुसलमानांना त्यांनी सोडलेलं आहे असं दिसतं. पण तरी देखील या सगळ्या दहशतवादी हल्ल्याच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये एका मुसलमानाचा देखील मृत्यू झालेला आहे. या मुसलमानांना निष्पाप पर्यटकांवरती का हल्ला करताय, त्यांना का मारताय असा विचार न करून त्यांच्याबरोबर अतिरेक्यांबरोबर झटापट केली आणि म्हणून या मुसलमानावरती देखील त्यांनी गोळीबार केलेला आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घेणं इथं गरजेचं आहे. हिंदू आणि मुसलमान असं वेगळं करून हिंदूंना मारण्याचा या अतिरेक्यांचा डाव हा खरं तर एक विचार, शांत डोक्यानं विचारपूर्वक योजलेला हा कट दिसतो. यामधनं सरळ सरळ हे दिसतं की हिंदूंना ज्या अर्थी मारलं जातं आणि मुसलमानांना ज्या अर्थी सोडलं जातं त्या अर्थी मुसलमानांची सहानुभूती अतिरेक्यांच्या बाजूला आहे आणि या मुसलमानांना खरं तर आपण टार्गेट केलं पाहिजे असं उर्वरित भारतामधल्या हिंदूंना असं वाटावं आणि मुसलमानांच्या विरोधात त्यांच्या मनामध्ये द्वेष निर्माण व्हावा आणि या द्वेषामधनं या देशामध्ये दंगली निर्माण व्हाव्यात आणि याच्यामध्ये हिंदू मुसलमान दंगली झाल्या आणि त्याच्यामध्ये मुसलमान होरपळून गेला तरी आपल्याला काही फरक पडत नाही, परंतु या दंगलीच्या पार्श्वभूमीवरती त्याचा उपयोग करून घेणं आणि मुसलमान खतरेमध्ये आहे आणि हे आंतरराष्ट्रीय समुदायाला ओरडून सांगणं आणि शिवाय काश्मीरमधल्या मुसलमानांच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सबब काश्मीरी लोकांची, काश्मीरी मुसलमानांची ही जी स्वातंत्र्य चळवळ आहे याला आंतरराष्ट्रीय समुदायानं पाठिंबा दिला पाहिजे असं या पाकिस्तान प्रणित थिंक टँकला वाटतं आणि म्हणूनच त्यांनी अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक हे त्यांनी हत्याकांड घडवून आणले आणि हे हत्याकांड घडवत असताना त्यांनी हिंदू आणि मुसलमान असा वेगवेगळा गट करून हिंदूंना त्यांनी टार्गेट केलेलं दिसतं, जेणेकरून भारतामध्ये मुसलमानांविरोधात प्रचंड प्रतिक्रिया निर्माण व्हावी, द्वेष तिरस्कार निर्माण व्हावा. आणि नेमकं ही घटना घडल्यानंतर लगेचच काही तासाभरामध्ये आपल्या देशामध्ये मुसलमानांच्या विरोधात म्हणा किंवा एक प्रकारचं रिलिजियस रेटॉरिक तयार झालं. आपल्या देशामधल्या काही अकाउंटनी, ट्विटरवरती अकाउंट असलेल्या काही संस्थांनी एक नॅरेटिव्ह चालवलं आणि ते नॅरेटिव्ह होतं धर्म पूछा जाती नाही. याचा अर्थ असा होतोय की पाकिस्तान प्रणीत थिंक टँकला, दहशतवाद्यांना जे अपेक्षित आहे तेच आपण करतोय असं याच्यावरनं लक्षात येतं. आणि त्यामुळंच आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह आपल्या देशामध्ये जर चालत असेल, धर्मपुरुषा जाती नाही, तर हे नॅरेटिव्ह तात्काळ बंद करण्याची गरज आहे. कारण अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह चालवलं आणि या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये एक प्रकारचं वैमनस्य तयार झालं, त्याच्यामध्ये दंगली निर्माण झाल्या, तर हीच गोष्ट पाकिस्तानच्या पत्त्यावरती पडणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण पाकिस्तान याच गोष्टीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय. मी परवाच, मला वाटतं कालच मी एक मुलाखत बघितली अल जझीरा टीव्हीवरती.
Modi himself was responsible for massacre for 2,200 Muslims in his native state of Gujarat when he was CM over there, Chief Minister over there. And he was banned from entering America. His visa was refused. He was declared international pariah because of his connections with the massacre in Gujarat. And subsequently, in last 16 or 17 years since the BJP has come into power in India, the Muslims and the minorities in India are being regularly hunted down. They are being killed, they are being brutalized, they are being evicted from their houses, evicted from their villages. It's a very, very organized campaign of the Hindutva. Hindutva is the theory which the ruling party of India preaches, that is the superiority of the Hindu religion and the people who believe in that religion. This itself is something which amounts to terrorism or extreme fundamentalism and religious fundamentalism. It could be any religion, but in case of India, it is Hinduism.
आणि या संरक्षण मंत्र्यांना आपल्या मुलाखतीमध्ये एका गोष्टीवरती ते बोलताना म्हटले की नरेंद्र मोदी हे त्यांच्यावरती 2200 मुसलमानांना मारल्याची गोष्ट त्यांच्या माथ्यावरती आहे. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचं एक नॅरेटिव्ह त्यांनी एक ऑलरेडी तयार केलेलं आहे.
नरेंद्र मोदी यांच्यावरती आधीच एक ठपका ठेवण्यात आलेला आणि म्हणूनच आपल्या देशामधल्या लोकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे त्यांचं नॅरेटिव्ह तयार होत असताना आपण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आपल्या देशामध्ये जर हिंदू मुसलमान दंगल जर आपण अशा प्रकारच्या दंगली होण्यासाठी जर वातावरणाची पार्श्वभूमी जर आपण तयार करत असू तर ते नक्कीच मारक ठरणार आहे. लक्षात घ्या, पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याची पार्श्वभूमी जरा समजून घ्या. पहलगामचा हल्ला होण्यापूर्वी 16 तारखेला, 16 एप्रिलला पाकिस्तानचे लष्कर प्रमुख एका कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना त्यांनी आपल्या भाषणामध्ये एक मुद्दा त्यांनी मांडला.
Our stance, government stance on Kashmir is absolutely clear. It was our jugular vein, it is our jugular vein. We will not forget it. And we will not leave our Kashmiri brethren in their heroic struggle, what they are waging against the Indian occupation. And we have fought three wars for Kashmir.
की Kashmir is our jugular vein, म्हणजे काश्मीर ही आमची अशी रक्तवाहिनी आहे, ती मुख्य रक्तवाहिनी आहे आणि ती मेंदूकडे जाणारी रक्तवाहिनी आहे. काश्मीरला आम्ही अशा दृष्टिकोनातून पाहतो. याचाच अर्थ असा आहे की पाकिस्तान हे काश्मीरच्या बाबतीमध्ये अत्यंत अग्रेसिव्ह आहे आणि 16 एप्रिलला हे पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांचं विधान किंवा त्यांचं ते भाषण आणि त्यानंतर लगेचच 6 दिवसामध्ये काश्मीरमधल्या पहलगाम इथं झालेला हा हल्ला याचा अर्थार्थी संबंध दिसतो आणि म्हणूनच भारतानं पाकिस्तानचं नाव घेतलेलं आहे. दहशतवादाला प्रोत्साहन देणारा हा पाकिस्तान इथं सरळ सरळ इन्व्हॉल्व दिसतं, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आहे. तर अशा पद्धतीची ही पार्श्वभूमी असताना आपण या परिस्थितीमध्ये आता कोणत्या पद्धतीनं काम केलं पाहिजे ही आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. एकतर पहलगामचा अटॅक झाला, तो अटॅक अशा ठिकाणी झाला की ज्या ठिकाणी 2000 पर्यटक, इतक्या मोठ्या संख्येनं पर्यटक त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी यांच्या संरक्षणार्थ एकही सुरक्षा रक्षक नसतो. सुरक्षा रक्षणामध्ये ढील तिथं असते आणि त्याच्यामुळं अतिरेक्यांच्या पत्त्यावरती ही गोष्ट पडते आणि ते त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट करण्यामध्ये यशस्वी होतात. याच्यामध्ये आपल्याही यंत्रणांचं अपयश आहे, आपल्याही इंटेलिजन्स यंत्रणांचं अपयश आहे, गुप्तहेर खात्याचं अपयश आहे. पण आत्ता या परिस्थितीमध्ये आपण या त्यांच्या अपयशाबद्दल सातत्यानं बोलत राहिलो तर त्यांच्या मनोधैर्यावरती परिणाम होईल. गुप्तचर यंत्रणांचं अपयश, पोलीस खात्याचं अपयश, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचं अपयश, मिलिटरीचं अपयश असं जर आपण म्हणत राहिलो तर त्यांच्या मनोधैर्यावरती परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच आपण तुर्तास या इंटेलिजन्स फेल्युअरबद्दल आपण तुर्तास जास्त आपण बाऊ करायला नाही पाहिजे. मात्र सरकारनं त्याच वेळेला ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, स्वीकारली पाहिजे की आपल्याकडं आपल्या काही धोरणांमध्ये काहीतरी नक्कीच चूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुधारणा करणं गरजेचं आहे, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे आणि या चुकामधनं सुधारणा करायला पाहिजे. खरं याच्यापूर्वी पुलवामामध्ये सुद्धा जो अटॅक झाला त्याच्यामध्ये 2019मध्ये पुलवामामध्ये जो अटॅक झाला, आपल्या मिलिटरी कॉन्व्हॉयवरती जो अटॅक झाला त्याच्यामध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या प्रकारच्या त्रुटी गंभीरपणे राहिलेल्या होत्या. हा कॉन्व्हॉय मध्ये किती गाड्या असल्या पाहिजेत वगैरे वगैरे, अतिरिक्त गाड्यांचा कॉन्व्हॉय, त्याचबरोबर तिथं असलेले त्यावेळचे जे राज्यपाल होते सत्यपाल मलिक यांनी हवाई मार्गे या सगळ्या पर्सनलना, या आर्मीच्या लोकांना हवाई मार्गे पोचवा असं त्यांनी मागणी केली होती. त्यांनी एका मुलाखती म्हटलं होतं. पण हा कॉन्व्हॉयद्वारे या मिलिटरी पर्सनलला तिथं पोचवण्याचं जो निर्णय झाला आणि याची भनक अतिरेक्यांना लागली आणि अतिरेक्यांनी तिथं सुसाईड बॉम्ब घडवून 41 सैनिकांना त्यांनी ठार मारलं, शहीद झाले 41 सैनिक. त्यावेळेला 2019मध्ये जेव्हा पुलवामाचा हा अटॅक घडला होता त्यावेळेला मी माझ्या फेसबुक पेजवरती असा एक अंदाज व्यक्त केला होता की या गोष्टीचा बदला म्हणून भारतानं 370 कलम रद्द केलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, 370 कलम हे अत्यंत महत्त्वाचं कलम, ज्या कलमामुळे काश्मीरला एक विशेष आणि स्वायत्त असा दर्जा देऊ केलेला होता. पण नेमकं याच कलमामध्ये अशा काही तरतुदी होत्या की ज्यामुळे उर्वरित भारतामधल्या लोकांना काश्मीरमध्ये जमीन खरेदी करता येत नव्हती. आणि नेमकं याच तरतुदीचा वापर केल्या गेल्यामुळे किंवा या तरतुदीमुळे काश्मीरमध्ये एक प्रकारे भारताशी असं कनेक्टिव्हिटी निर्माण होण्याची अशी परिस्थिती निर्माण झालेली नव्हती. आणि ही जर काश्मीर आणि उर्वरित भारत यांच्यामध्ये जर कनेक्टिव्हिटी निर्माण व्हायची असेल काश्मीरमध्ये भारतीय तत्वाचं जर त्याचा मिलाप जर व्हायचा असेल, भारत आणि काश्मीर यांच्यामध्ये काय म्हणू आपण त्याला, यांच्यामध्ये भारतीय तत्वाची जर मिसळ व्हायची जर असेल तर 370 कलम रद्द होऊन तिथं उर्वरित भारतामधल्या लोकांना जमीन खरेदी करता येऊन उर्वरित भारतामधले लोक तिथं जर तिथं राहू लागले किंवा तिथं ही लोकसंख्या वाढली तर एक प्रकारे आपण फुटीरतावाद्यांना आपण विरोध करू शकू, फुटीरतावाद्यांच्या विरोधातली आपली चळवळ बळकट होऊ शकेल, असा एक माझा होरा होता. आणि त्यामुळे मी म्हटलं होतं फेसबुकवरती की भारत याचा बदला म्हणून, पुलवामा अटॅकचा बदला म्हणून भारत 370 कलम रद्द करू शकतो. आणि काय आश्चर्य, थोड्याच दिवसामध्ये ऑगस्ट, मला वाटतंय ऑगस्टमध्ये 2019मध्ये हे कलम रद्द केलं, जम्मू काश्मीरचं त्रिभाजन केलं, काश्मीरला राज्याचा दर्जा काढून घेतला आणि केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा बहाल केला गेला. आणि 370 कलम, ॲब्रोगेशन ऑफ 370 या कलमानंतर काश्मीरमध्ये एक प्रकारे थोडं या विरोधात वातावरण निर्माण झालं होतं. परंतु गेल्या 2-4 वर्षामध्ये आपण काश्मीरमधले हे वातावरण आपण पूर्णपणे निवडलेलं आहे. काश्मीरमध्ये विकास कामं आपण करतोय, तिथं मोबाईल नेटवर्किंग, रस्त्यांची, रेल्वेंची जाळी उभा करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि एका प्रकारे आपण विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपण काश्मीरमधल्या लोकांना देखील आपण सहभागी करून घेतोय. आणि त्याचा परिणाम म्हणून अलीकडच्या कालावधीमध्ये काश्मीरमध्ये एक प्रकारची शांतता निर्माण झालेली होती. आणि ही शांतता निर्माण झाल्यामुळेच आता पर्यटकांचा ओघ वाढलेला होता काश्मीरमध्ये. आणि या पर्यटकांमुळे, या पर्यटकांवरती अवलंबून असलेले काश्मीरमधले जे स्थानिक मुसलमान जे आहेत त्यांची रोजीरोटी चालते आणि त्यांचं समर्थन आपल्या इतर राज्यामधल्या लोकांना आहे. हे रोजीरोटीवर, पर्यटकांच्या रोजीरोटीवरतीच हे अवलंबून असल्याकारणानं एक प्रकारे खूप चांगलं वातावरण निर्माण झालेलं होतं. परंतु 370 कलम रद्द केल्याचा राग मात्र पाकिस्तानमधल्या या दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानमधल्या राजकारण्यांना, आर्मीला होता असं दिसतं. कारण 370 कलम रद्द केल्यानं आता काश्मीरचं उर्वरित भारताबरोबरचं लागेबांधे हे घट्ट होणार होते आणि हीच नेमकी गोष्ट पाकिस्तानला नको होती. आणि म्हणून पाकिस्तान सातत्यानं भारताचे लचके तोडण्याचं किंवा भारतावरती हल्ला करण्याचं त्यांचं जे नियोजन होतं ते सातत्यानं करत होते आणि त्याचं नियोजन करण्यामध्ये पहलगाम अटॅकच्या माध्यमातून ते यशस्वी झालेले आहेत. याच्यामध्ये काही प्लस गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी आहेत. प्लस गोष्टीमध्ये आपण म्हणजे ज्याला आपण सकारात्मक गोष्टीमध्ये आपण म्हणूयात की या अटॅकनंतर काश्मीरमधल्या लोकांनी पर्यटकांच्या बरोबर त्यांनी जी सहानुभूती दाखवली, पर्यटकांना त्यांनी जी मदत केली, त्याचबरोबर हा हल्ला पर्यटकांवरती झालेला नसून काश्मीरियतवरती हल्ला झालेला आहे. पर्यटकांवरती हल्ला न करता या अतिरेक्यांनी आमच्यावरती गोळी चालवली असती तर बरं झालं असतं असं म्हणत हिंदू मुसलमान भाई भाई आणि हिंदुस्तानच्या विजयाचे नारे देत अनेक मोर्चे देखील काश्मीरमध्ये निघालेत. हे सगळं बघता काश्मीरमधली स्थानिक जनता ही पाकिस्तानला समर्थन करत नसून ही भारताला समर्थन करते, भारताशी नाळ जोडण्याचा त्यांचे हे प्रयत्न आहेत हे सरळ सरळ आपल्याला दिसतं. आणि हीच गोष्ट नेमकी पाकिस्तानला खऱ्या अर्थानं उत्तर देणारी आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जर आपल्या देशामध्ये नॅरेटिव्ह चालवलं, उन्होंने धर्म पूछा जाती नहीं, तर आपण एक प्रकारे पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना मदत केल्याची भूमिका आपण घेतल्यासारखी होईल. आणि म्हणून आत्ताच्या घडीला आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं नॅरेटिव्ह न चालवता we are all Indians, आपण सगळेजण भारतीय आहोत. मरणारे हिंदू होते आणि काही मुसलमान देखील होते, काही ख्रिश्चन होते. भारतामधल्या विविध राज्यांमधनं पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते आणि विविध राज्यांमधले पर्यटक यामध्ये मृत्युमुखी पडले, ही गोष्ट आपल्याला दिसते. या अटॅकनंतर पुढे काय होईल? पुलवामाच्या अटॅकनंतर 370 कलम रद्द केलं जाऊ शकतं असा मी अंदाज व्यक्त केला होता, परंतु या अटॅकनंतर काय होऊ शकतं हे व्यक्त करणं कठीण आहे. मात्र जर आपण आंतरराष्ट्रीय पार्श्वभूमी जर समजून घेतली तर आपल्या लक्षात येतं की या अटॅकनंतर सरकारनं अत्यंत संयमानं आणि तेवढ्याच ॲग्रेसिव्हली देखील, संयम आणि आक्रमण या दोघांचा मिलाप करून सरकारने जी धोरणं घेतलेली आहेत ती धोरणं ही अत्यंत व्यवस्थितरित्या घेतलेली आहेत असं दिसतं. याच्यामध्ये जे धोरण आहे ते म्हणजे इंडस व्हॅलीमधलं जे पाणी आहे, ज्याच्यावरती पाकिस्तानची 80% शेती अवलंबून आहे, ते पाणी अडवण्याचं धोरण असू दे, अटारी वाघा बॉर्डर बंद करणं असू दे, पाकिस्तानमधले जे लोक भारतामध्ये राहतात त्यांना तात्काळ हा देश सोडून जायला सांगणं, असे जे मेजरमेंट्स जे भारतानं घेतलेले आहेत हे खऱ्या अर्थानं युद्ध सदृश जरी वाटले नाहीत किंवा प्रत्यक्ष युद्धासारखे जरी वाटले नाहीत तरी देखील युद्ध सदृश आहेत ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण सिंधू नदीचं पाणी रोखण्यासंदर्भातली भारताची भूमिका जी आहे ती भूमिका स्पष्ट झाल्यानंतर पाकिस्ताननं या भूमिकेबद्दल बोलताना असं म्हटलेलं आहे की हे एक प्रकारचं पाकिस्तानवरती युद्ध लादल्याची परिस्थिती आहे आणि म्हणूनच पाकिस्ताननं रिटॅलिएटरी मेजर म्हणून, म्हणजे प्रतिशोधात्मक मेजरमेंट म्हणून त्यांनी देखील सिमला करार रद्द केलेला आहे भारताबरोबरचा, जो 1960मध्ये जुल्फिकार अली भुट्टो आणि इंदिरा गांधी यांच्या दरम्यान झालेला होता. सिमला करार रद्द केल्यामुळे फारसं नुकसान होणार नाही आहे, कारण सिमला कराराच्या ज्या अटी होत्या त्या अटींच्या अधीन राहून पाकिस्ताननं कुठलेही कृत्य आजपर्यंत केलेलं नाही. सिमला कराराच्या अटी त्यांनी नेहमीच भंग करत ठेवलेल्या आहेत, भंग केलेल्या आहेत. सिमला करार केवळ कागदावरती, परंतु सिमला करारामध्ये असलेल्या ज्या अटी आहेत त्या अटींच्या विरोधातली कृती पाकिस्तान सातत्यानं करत आलेला आहे आणि त्यामुळे सिमला करार पाकिस्ताननं जरी रद्द केला असला तरी फारसा फरक पडत नाही आहे. आज आपण एक राष्ट्र म्हणून आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. एक राष्ट्र म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एक राष्ट्र म्हणून आपला देश कसा सुरक्षित राहील याचा विचार करणं गरजेचं आहे. एक राष्ट्र म्हणून आपल्या देशामधल्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये होणाऱ्या चुका टाळण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यावरती विचार आपण केला पाहिजे. एक राष्ट्र म्हणून या देशामधले पर्यटक जे मारले गेलेले आहेत त्या पर्यटकांच्या कुटुंबाबरोबर आपण उभं राहिलं पाहिजे. एक राष्ट्र म्हणून जे पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत त्या मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांची जी मुलं आहेत त्यांची जबाबदारी आपण उचलली पाहिजे. तर त्यांना, तर या पर्यटकांना, तर उर्वरित सर्व भारतीयांना वाटेल की आपण सगळेजण भारतीय आहोत. अन्यथा आपण मी भारतीय, मी मुसलमान, मी हिंदू, मी ख्रिश्चन, मी जैन, शीख, बुद्ध असंच आपण खरं तर करत बसेल आणि त्यामुळं आपला देश या देशाला ते मारक ठरेल. आणि म्हणून आपल्या देशाला कायमस्वरूपी मजबूत ठेवायचं असेल तर आपण सगळेजण भारतीय आहोत. We are all Indians first, we are Indians last हा विचार आपल्या मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.